City News, वसा जनसेवेचा.
मी दत्ता शंकर काकस, बुलढाणा नगर परिषदेसाठी माझी पत्नी सौ लक्ष्मी दत्ता काकस यांच्यासाठी नगराध्यक्ष पदाकरिता निवडणूक लढवत आहे. मी एका सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. मी मोलमजुरी करणाऱ्या परिवारातून आलो आहे. भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त बुलढाणा शहराचा माझा आणि माझ्या नेत्यांचा संकल्प आहे आणि तो मी निश्चितच पूर्ण करणार. बुलढाणा शहरातल्या बुलढाणा नगर परिषदेच्या माध्यमातून होणारा जो भ्रष्टाचार आहे, विशेषतः जन्ममृत्यू नोंदी, पुरवठा विभाग, बांधकाम परवानग्या यासारख्या विभागातील त्या भ्रष्टाचाराच्या विळख्यातून मला बुलढाणा नगर परिषद मुक्त करायची आहे. या बाबतीत मला सर्व जनतेची साथ आहे. बुलढाणा शहरात जे भीतीचे वातावरण आहे, जिथे लोक कोणाच्याही विरोधात बोलण्यास कचरतात, अशा परिस्थितीत लोकांना आपले मन व्यक्त करता यावे, आपले मत व्यक्त करता यावे यासाठी मी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. बुलढाणा नगर परिषदेच्या माध्यमातून मी विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवेल. प्रत्येकाला या नगर परिषदेत यावंसं वाटेल आणि आपला विरोधसुद्धा व्यक्त करावासा वाटेल, असे वातावरण मी या ठिकाणी निर्माण करेन. बुलढाणा शहरातील सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण आतापर्यंत बऱ्याच मोठ्या लोकांवर विश्वास ठेवला, तसाच विश्वास माझ्यावरही ठेवावा. मी निश्चितच या नगर परिषदेमध्ये निवडून येणार आहे, पण त्यासाठी आपल्या सहकार्याची साथ मला खूप आवश्यक आहे. आपण मतदान रूपी मला आशीर्वाद द्यावा आणि माझ्यावर तसेच माझ्या सर्व महाविकास आघाडीच्या सहकाऱ्यांवर विश्वास ठेवावा. आम्ही कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी होऊ देणार नाही. माझ्या कुटुंबातला कोणीही व्यक्ती ठेकेदार होणार नाही याची मी दक्षता घेईन. एवढीच मी आपल्यासमोर आज नम्र विनंती आणि आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, असे दत्ता काका यांनी माध्यमांसमोर म्हणाले.
नमस्कार, मी दत्ता शंकर काकस. बुलढाणा नगर परिषदेसाठी माझी पत्नी सौ लक्ष्मी दत्ता काकस निवडणूक लढ लढवत आहे. मी एक सर्व सामान्य कुटुंबातला व्यक्ती असून मी एक मोलमजुरी करणारा परिवारातला व्यक्ती आहे. बुलढाणा शहरातला भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त करण्याचा माझा आणि माझ्या नेत्यांचा संकल्प आहे आणि तो मी करणार. बुलढाणा शहरातल्या बुलढाणा नगरपालिकेच्या माध्यमातून होत असलेला जो भ्रष्टाचार आहे, मग त्यात जन्ममृत्यू असेल, पाणी पुरवठ्याचा विभाग असेल, बांधकाम परवानग्याचा असेल, कुठल्या एन ओ सीचा असेल, हे याच्यातून या विळख्यातून बुलढाणा नगर परिषद मला मुक्त करायची आहे आणि मला सर्व जनतेची त्या बाबतीत साथ आहे. आणि जो भय आहे बुलढाणा शहरातला, जो आपण वारंवार पाहतो की भीतीचं वातावरण, कोणी कोणाच्या विरोधात, एका व्यक्तीच्या विरोधात बोलू नका, असं जे वातावरण आहे, लोकांनी आपले मन व्यक्त केलं पाहिजे, आपलं मत व्यक्त केलं पाहिजे ते व्यासपीठ मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. बुलढाणा नगरपालिकेच्या माध्यमातून मी सर्वसामान्य लोकांपर्यंत विकासाची नाव पोहोचवेल. प्रत्येकाला या नगरपालिकेत यावंसं वाटेल आणि आपला विरोध सुद्धा दर्शवासा वाटेल असं काम मी या ठिकाणी करणार आहे. बुलढाणा शहरातील सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण आतापर्यंत बऱ्याचशा मोठमोठ्या लोकांवर विश्वास ठेवला तर माझ्यावर आपण विश्वास ठेवावा आणि मी निश्चितच या नगरपालिकेमध्ये निवडून येणार आहे. पण आपल्या सहकार्याची साथ मला खूप आवश्यक आहे. मतदान रूपी आपण मला आशीर्वाद द्यावा व मला तसेच माझे सर्व महाविकास आघाडीचे जे सहकारी आहे यांच्यावर विश्वास ठेवावा. मी कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी होऊ देणार नाही. माझ्यासोबत असलेले किंवा माझ्या कुटुंबातला कुणीही व्यक्ती ठेकेदार होणार नाही याची मी दक्षता घेईल. एवढंच मी आपल्या समोर आज नम्र विनंती आणि आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.